मित्रांनो, रामकृष्ण हरी. शेती परिवर्तन या यूट्यूब चॅनलवर सर्व आपल्या शेतकऱ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपला आजचा विषय आहे कांद्याचा बेसल डोस. तर आपण हा मायक्रो स्प्रिंकलवर कांदा केलेला आहे. याचा पाच फुटाचा बेड ठेवलेला आहे आणि त्याला मायक्रो स्प्रिंकल लावलेलं आहे. आपण आपण मागच्या व्हिडिओत ते सगळं सांगितलेलं होतं, कशा प्रकारे आपण मायक्रो स्प्रिंकल लावले, त्याचा फायदा काय वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी होत्या. तर आज आपल्याला कांदा मित्र बऱ्याच मित्रांचे असे प्रश्न आहे बुवा, कांद्याला बेसल डोस कसा भरायचा, तर आपण आज तोच भरणार आहे. समोर आपण ट्रॅक्टर सर्व गोण्या आणलेले आहे, त्या कशा आहे, कोणत्या आहे हे तुम्हाला सगळं दाखवतो. तर मित्रांनो, आपल्याला आता अशा प्रकारे कांद्याचा डोस भरायचा. आपण पहिल्यांदा घेतलेली आहे दा आपलं पोटॅश दाणेदार, आपण ते आता उभारणारच आहे. एक गोणी मायक्रोन्यूटनची आपली त्रेपन्न किलोचा डोस आहे. म्हणजे जसं आपण जेवायला बसलोय बा, आता जेवायला बसताना आपण भाजी पोळी न खाता त्याच्यात लोणचं, पापड, मीठ, गुलाबजाम वगैरे इतर गोष्टी जसं असतं तसं जाते कांद्याला. दोन गोणी बारा बत्तीस आणि एक गोणी युरियाची. काका उभरा गोण्या इकडे इकडे काका ऐकून या. हा एक गोणी याची घ्या आपली पहिली. मित्रांनो, आपण पहिल्यांदा घेतोय दाणेदार पोटॅश. काका एक बारा बत्तीस घ्या. ही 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 दुसरी गोणी आपण तिसरी गोणी युरिया घेतोय. कसं आहे, आलटून पालटून एक एक गोणी घ्यायची मित्रांनो, म्हणजे व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आता यावर मित्रांनो आपलं जो आता आपण जे बोलतोय व आपला जो बेसल डोस आहे सगळ्यात महत्त्वाचं, याच्यावर फार आपलं आता याच्यात आपलं आहे, या गोणीत काय काय निघतं बघू आपण. आता हे मायक्रो बूस्टर असं त्यांनी नाव दिलेलं आहे, म्हणजे जे मुळ्या वगैरे चालतं हे त्याच्यातून काम करणार आहे. आणि मित्रांनो हे जो हे सल्फर आहे मित्रांनो एक किलो. आता मित्रांनो आता याच्यात काय बघू आपण, याच्यात झाईम आहे मित्रांनो, म्हणजे ह्युमिक ॲसिड दाणेदार. ही बोरॉन आहे मित्रांनो एक किलो. हे परत एक दुसरं ग्रॅन्युअल आहे एक किलो. काका हात लावेल.
आता ही पंचवीस किलो मॅग्नेशियम आहे मित्रांनो, आणि दहा किलो हे इतर बूस्टर वगैरे. तर अशा प्रकारे सगळा डोस आपल्याला एकत्र करायचा आहे. तर आता मित्रांनो आपण हे मिक्स करणार आहे. काका करवतेच पान घ्या तुम्ही. चालू का? मित्रांनो हे पाच किलो ह्युमिक आहे दाणेदार, म्हणजे जेणेकरून कांद्याची मुळी वगैरे चालणार आहे. त्याच्यानंतर आपलं हे बूस्टर आहे असं त्याच्यावर लिहिलेलं आहे, थांब ते फाडून घालाल काका. हे दहा किलो आहे मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे दोन मायक्रोन्यूटन आहे. हे दहा किलो आहे. ही अमृत गोल्ड म्हणून एक पावडर दिलेली त्यांनी एक किलोची, ही पण त्याच्यात आपण मिक्स करतोय. त्याच्यानंतर हे बोरान एक किलो, म्हणजे जेणेकरून सर्व पूरक होईल आपल्या कांद्यानं आणि कांदा असं भरगच्च उत्पन्न निघलं पाहिजे आपल्याला. हे सल्फर आहे कांद्याला एक किलो, ते मॅग्नेशियम पंचवीस किलो हळूहळू. आणि ही परत आपली एक गोणी राहिलेली बारा बत्तीसची. असं एक एकरात डोस झाला मित्रांनो. परत तुम्हाला डोस भरण्याचीच गरज नाही. फार झालं तर तुम्ही नंतर कांदा दोन महिने झाल्यानंतर कांद्याला फॉस्फरस वगैरे मिळालं पाहिजे म्हणून आपण त्याला एक महाधन टाकू शकतो, एकरी एक गोणी फक्त. याच्यावर तुमचा कांदा निघून जाणार, कारण हाच भरपूर असा डोस झालेला आहे. आता पावड्याच्या साहाय्याने आपण मिक्स करून घेणार आहे. काका थोडी मदत करा बरं. तर अशा प्रकारे मित्रांनो डबल पलटी मारून घ्यायची आहे. याचे खडे व्यवस्थित फोडून घ्यावं लागतील मित्रांनो, कारण कसं गोण्या जास्त दिवस राहिल्या का त्याला हवा लागल्यानंतर खडा तयार होऊन जातो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला कांद्याचा हा बेसल डोस मायक्रोन्यूट्रन म्हणू शकतो आपण याला, सगळं त्याच्यात मिक्स आहे आणि असे आपले कांदे नक्कीच चांगले होणार आहे. तुम्हाला आपण त्याचा पण वेळोवेळी आपण व्हिडिओ दाखवणार आहे. तर मित्रांनो लवकरच तुम्हाला पुढला व्हिडिओ घेऊन येऊ. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, कमेंटमध्ये काही शंका असतील तर जरूर टाका मित्रांनो. रामकृष्ण हरी.